केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या आज महाराष्ट्रामध्ये सभा होत आहेत. आज रत्नागिरी आणि सांगलीमध्ये अमित शहांच्या सभा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. रत्नागिरीमध्ये नारायण राणेंच्या प्रचारासाठी अमित शहा यांची सभा होणार आहे, तर संजय काका पाटलांच्या प्रचारासाठी सांगलीमध्ये शहांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वप्नील पाटील आपले प्रतिनिधी सोबत आहेत. स्वप्नील, अमित शहा आज महाराष्ट्रात येत आहेत आणि प्रामुख्याने लक्ष असेल ते अर्थात सांगलीमधल्या सभेचं. कशी कसं वातावरण दिसतंय, कशी तयारी दिसते?
नक्कीच गुरुप्रसाद, आज सांगली आणि रत्नागिरीमध्ये अमित शहा यांची तोफ धडकणार आहे. अमित शहा यांचे कोल्हापूरमध्ये कालच आगमन झाले आहे. आज ते रत्नागिरी आणि सांगली या दोन ठिकाणी आपल्या जाहीर सभा घेणार आहेत. सुरुवातीला ते रत्नागिरीमध्ये जाहीर सभा घेतील, त्यानंतर त्यांचे सांगलीमध्ये आगमन होईल. रत्नागिरीमध्ये नारायणराणे आणि सांगलीमध्ये भाजपचे संजय काका पाटील यांच्यासाठी त्यांची सभा पार पडते. महाराष्ट्रामध्ये भाजपच्या उमेदवारांसाठी केंद्रीय नेत्यांची फौज उतरवण्याचं आपणास पाहावयास मिळते. यापूर्वी सोलापूर, सांगली आणि इचलकरंजीमध्ये महायुतीच्या उमेदवारांसाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभा झाल्या होत्या आणि आता अमित शहा यांची सभा पार पडणार आहे. रत्नागिरी आणि सांगलीमधून अमित शहा यांच्या निशाणावर नेमकं कोण असणार आहे, अमित शहा उद्धव ठाकरे यांच्यावर काय बोलणार, तसेच ते महाविकास आघाडीवर कोणती तोफ डागणार हे देखील आता पाहावं लागणार आहे. तसंच सांगली आणि रत्नागिरीमध्ये त्यांच्या सभेसाठी भाजपकडून आता जय्यत तयारी देखील करण्यात आल्याचं आपणास पाहावयास मिळते. गुरुप्रसाद,
स्वप्नील, कालपासून अमित शहा कोल्हापूरमध्ये आहेत, आज एकूणच कसा कार्यक्रम असणार आहे पुढे?
त्यांच्या दोन ठिकाणी सभा पार पडते, रत्नागिरी आणि सांगली. त्या ठिकाणी भाजपकडून मोठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि आपणास जर पाहायला मिळालं तरी दोन्ही ठिकाणी ते नेमकं काय बोलणार हे देखील आता पाहणं औचित्याचं असणार आहे.
धन्यवाद स्वप्नील सविस्तर माहितीसाठी.
गुरुप्रसाद.